Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक 6साठी येणारं वर्ष 2024 कसं असेल, त्यांच्यासाठीचे लकी नंबर्स, लकी कलर्स, त्यांच्या लाईफमध्ये काय घडणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत टॅरो कार्डच्या माध्यमातून. त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. चला सुरुवात करूयात आता मूलांक 6 बद्दलच्या लोकांबद्दल जाणून घ्यायला. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 या तारखांना झालेला असतो त्यांचा मूलांक आहे 6. त्याचा शासक ग्रह आहे शुक्र. म्हणजे शुक्राची वैभवता, शुक्राची कलात्मकता या लोकांमध्ये असतात. हे लोक रसिक असतात, त्यांना नाट्य, वादन, गायन, नृत्य या सगळ्या गोष्टींची आवड असते. या लोकांना त्यांचे छंद जोपासायची आवड असते. या लोकांमध्ये कोणती ना कोणती एक कला अवगत असते. या लोकांमध्ये कोणती तरी कला उपजत त्यांच्याकडे आलेली असते. या नंबरची लोक एक लक्झरियस लाईफ प्रेफर करतात. त्यांना त्यांच्या लाईफमध्ये सगळ्या सुखसुविधा हव्या असतात, सगळं अप टू डेट हव्या असतं, ॲडव्हान्समेंट त्यांच्या लाईफमध्ये हव्या असतात, ॲडव्हान्स गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये हव्या असतात. हे लोक चांगले रिस्पॉन्सिबिलिटी घेणारे असतात. मीडिया फील्डमध्ये, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये आर्टिस्ट, म्युझिशियन्स ह्या लोकांचे नंबर्स याच्यामध्ये आढळतात. 6, 15 किंवा 24 तारखेचे लोक, या लोकांमध्ये संपत्ती बाबतीत अट्रॅक्शन असतं. संपत्ती मिळवण्यासाठी यांच्याकडे कल असतो. यांना त्यांच्या लाईफमध्ये सगळे ऐशोआराम हवे असतात. त्यांना प्रॉपर इंटेरियर हवं असतं, प्रॉपर घर हवं असतं, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे हव्या असतात. परफ्यूमची आवड यांना असते, ब्रँडेड वस्तूंची या लोकांना आवड असते. त्यामुळे अशा नंबर 6च्या लोकांसाठी येणारं वर्ष कसं जातं ते चेक करूया. टॅरो कार्ड्स काय म्हणतात त्यांच्या बाबतीत. नंबर 6च्या लोकांसाठी येणारं वर्ष करिअर आणि फायनान्शियल लाईफमध्ये खूप सारे पॉझिटिव्ह आणि ग्रोथ बघायला मिळते. या वर्षभरात तुमचे फायनान्शियल गोल्स तुम्ही अचीव करू शकणार आहे. जर प्रॉपर्टीचे काही विवाद चालले असतील, प्रॉपर्टी रिलेटेड काही गोष्टी असतील, घराच्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील तर यावर्षी त्या मार्गी लागताना दिसतात. यावर्षी फायनान्शियल स्टेबिलिटी तुमच्या लाईफमध्ये येते. नवीन रिसोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध होतात. जे लोक नवीन जॉबच्या सर्चमध्ये आहेत, जे लोक नवीन प्रमोशनच्या सर्चमध्ये आहेत, त्या लोकांना जॉब मिळेल, प्रमोशन मिळेल. ज्यांचे कामं ड्यू आहेत किंवा ज्यांचे प्रमोशन्स ड्यू आहेत त्यांना या वर्षभरामध्ये चांगले प्रमोशन मिळू शकतात, नवीन जॉब त्यांना मिळू शकतात, नवीन जागी ते रिलोकेट करू शकतात. या वर्षभरात जे प्रॉपर्टी रिलेटेड डील्स असतील किंवा जे इस्टेट, रिअल इस्टेट संदर्भात मध्ये जे लोक काम करत असतील त्या लोकांना या वर्षभरात चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. जे लोक प्राण्यांच्या संदर्भातले म्हणजे पोल्ट्री फार्म्स असतील या रिलेटेड काही बिझनेस करत असेल तर त्या लोकांसाठी सुद्धा हे वर्ष चांगलं जाताना दिसतं. या वर्षभरात पैशांमुळे जे तुमच्या लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स येत होते थोडे आता कमी व्हायला सुरुवात होतील. तेच तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये जर काही गोष्टींसाठी तुम्ही डिले होत असेल तर तो आता वेट संपणार आहे. पण नवीन गोष्टी अक्वायर करताना, नवीन गोष्टींना, नवीन पोझिशनला तुम्हाला जाण्यासाठी थोडा वेळ देणं गरजेचं आहे, थोडं त्याच्यासाठी वाट बघणं गरजेचं आहे. जे लोक ट्रॅव्हल करू इच्छित असतील किंवा जे लोक अब्रॉड सेटलमेंटचा प्रयत्न करत असतील तर थोडं थांबावं लागू शकतं. पर्सनल लाईफमध्ये थोडेसे अप्स अँड डाऊन्स होताना दिसत आहेत, पण त्या रिलेटेड जर तुम्ही आधीच प्रिकॉशन्स घेतली, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बोलण्यावर, वागण्यावर कंट्रोल ठेवला तर बरेचसे प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमधले कमी होताना दिसत आहेत. या वर्षभरामध्ये तुमच्या हेल्थला तुम्ही अंडर एस्टिमेट नाही केलं पाहिजे. नवीन काम करताना, नवीन गोष्टी करताना कोणत्याही प्रकारे हेल्थला अंडर एस्टिमेट नाही केलं पाहिजे. जर काही क्रोनिक इलनेसेस असतील, क्रोनिक डिसीजेस असतील तर त्या रिलेटेड तुम्ही योग्य वेळेस ट्रीटमेंट घेतली पाहिजे किंवा काही जुने आजार असतील त्या रिलेटेड सुद्धा तुम्हाला तुमच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे. पास्टमधले काही इमोशनल ट्रॉमाज असतील, इमोशनल गोष्टी असतील ज्याच्यामुळे तुम्ही सफर होत असाल तर तुम्हाला त्याच्या रिलेटेड सुद्धा ॲक्शन्स घेतल्या पाहिजेत, तुम्ही प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत की कोणताही पास्टचा ट्रॉमा असेल, इमोशनल तुमचं वेलबिंग त्याच्यामुळे डिस्टर्ब होणार असेल, अशा कोणत्याही गोष्टींना तुम्ही अलाव करू द्यायचं नाही आहे. प्लस तुमच्या इटिंग हॅबिट्सवर, ड्रिंकिंग, स्मोकिंग अशा जर तुमच्या हॅबिट्स असतील तर तुम्हाला त्या कंट्रोल करायच्या आहेत. या वर्षभरामध्ये तुम्हाला प्रॉपर न्यू इटिंग हॅबिट्ससुद्धा अक्वायर करायचं, जेणेकरून तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी यायला सुरुवात होतील. या वर्षभरात तुम्हाला लक ॲक्टिवेट करायचं असेल, तुम्हाला लकला अट्रॅक्ट करायचं असेल तर गोल्डन येलो कलर तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतोय. पिंक कलरचा उपयोग तुम्ही करा आणि पर्पल कलरचा उपयोग सुद्धा तुमच्यासाठी जास्तीत जास्त चांगला राहताना दिसतोय. या वर्षभरात तुमचे लकी नंबर्स आहेत 2, 6 हे तुमचे जास्त लकी नंबर्स राहणार आहेत, त्याचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा. लकी डेज तुमच्यासाठी फ्रायडे असेल, मंडे असेल, त्याचा तुम्ही उपयोग करा. आता युनिव्हर्सल गायडन्स तुमच्यासाठी काय आहे तो बघूया. वॉयज युनिव्हर्स तुम्हाला असं म्हणतंय की तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनमध्ये प्रोटेक्ट केलं जाईल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला प्रोटेक्ट केलं पाहिजे, पण तुम्ही युनिव्हर्सवर ट्रस्ट केला पाहिजे तर ही गोष्ट तुमच्यासाठी होणार आहे. आणि या वर्षभरामध्ये खूप साऱ्या नवीन गोष्टी घडणार आहेत. तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर यायचं, तुम्हाला तुमचा जो एक लिमिटिंग बिलीफ सिस्टम तुम्ही क्रिएट करून ठेवला ज्याच्या बाहेर आपली प्रगती होऊ शकत नाही किंवा याच पॅटर्नमध्ये आपल्याला ग्रोथ मिळू शकते, तो ग्रोथ, तो पॅटर्न तुम्हाला चेंज करायचा आहे, ओल्ड पॅटर्न्स तुम्हाला ब्रेक करायचा आहे. You need to be more adaptable and tolerant असा तुमच्यासाठीचा मेसेज आहे. म्हणजे जेवढे तुम्ही अडॅप्ट राहाल, जेवढे तुम्ही अडॅप्टेबल राहाल न्यू सिच्युएशनसाठी तेवढं जास्त चांगलं आहे. जे लोक करिअर आर्टमध्ये, रायटिंगमध्ये, मास कम्युनिकेशनमध्ये ट्राय करणार त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. जे पब्लिक स्पीकिंगमध्ये असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं जाण्याचं आहे. या वर्षभरामध्ये तुमचे स्किल्स तुम्हाला एनहान्स करायचे जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त उपयोग होऊ शकेल. या वर्षभरामध्ये तुम्ही लाईक माइंडेड लोकांशी भेटायला, सोशलाइज व्हा आणि तुम्हाला तुमच्या स्किल्सला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करा. पण जे काही हॅस्टी डिसिजन्स असतील, काही गडबडीतले निर्णय असतील ते तुम्हाला टाळले पाहिजेत.
या वर्षभरामध्ये तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ आणायची असेल, जर तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी आणायची असेल, तर तुम्ही जेवढा जास्तीत जास्त क्रिस्टलचा उपयोग कराल तेवढा तुमच्यासाठी जास्त चांगलं राहू शकतं. आणि जर तुम्हाला क्रिस्टलची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही मला DM करा. DMचे डिटेल्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेंड करेन. सो ह्या झाल्या 2024 तुमच्यासाठी कसं राहील त्याची चर्चा आपण केली. अशाच नेक्स्ट इन्फॉर्मेशनसोबत आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शेअर केलं नसेल तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीचा लाभ घेता येईल. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy. Wishing you very happy and prosperous new year. Bye bye.